नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा. जीवाने नंदिनीसाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन केलेलं असतं, तर मिथुन काका दाराजवळ उभं राहूनच नंदिनीची वाट बघत असतात. तेवढ्यात नंदिनी येतात. ते पळत पळत येऊन जीवाला म्हणतात, आली नंदिनी आली जीवा. जीवा लगेच पळतो आणि सरप्राईजची तयारी करतो. मिथुन काका म्हणतात, welcome Nandini welcome. Nandini देवाजवळ जाते. तिथे एक चिठ्ठी असते, ती घेते आणि वाचते. ती त्यात लिहिलेलं असतं, गंमत आहे एक, ओळखून दाखव बरं, जिन्यापाशी ये तुला मिळतील तुझे उत्तर. इकडे वसुआत्या काव्याला म्हणते, क्लासला नाही गेली आज? काव्या रागानेच म्हणते, हा नवरा बायकोमधला प्रश्न आहे, आमचा आम्ही बघून घेऊ. वसुआत्या मग चिडूनच म्हणते, असेच आयुष्यभर ना फक्त टोमणे मारत राहा. वसुआत्या तिथून निघते तर धक्का लागून फाईल खाली पडते. ती फाईल वसुआत्या उचलते तर ती फाईल असते काव्या आणि पार्थच्या डिवोर्सची. तर त्यामुळे काव्या चांगलीच टेन्शनमध्ये येते. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.